हॅलो फ्रेंड्स, तर आज ना <clears throat> मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. गोष्ट म्हणजे आमच्या स्कूलमध्ये आमची क्लास आहे ना, आमच्या क्लासमध्ये सगळं असं हे आहे, म्हणजे आपल्या घराला आपण पेंट करतो, व्हाईट करतो किंवा कोणता कलरफुल करतो, पण आम्ही व्हाईट केलं बघा. <laughs> सॉरी, हां, पण आमच्या क्लासमध्ये असं घाण वाटतं, पण ठीक आहे, चांगलं वाटतं व्हाईट व्हाईट. पण ते असं वेगळीच अशी स्क्वेअर स्क्वेअरवाली वेगळीच डिझाईन होती, म्हणून त्याला आम्ही पेंट नाही करू शकलो, कारण कोण म्हणजे कोणी टीचरला पण रागवू शकतो, राईट? कारण ज्यांनी ते क्लास बनवला ते रागवतील, कारण की त्यांची हा क्लाइंट काहीतरी काहीतरी काहीतरी, हां, तर त्याच्यामुळे पेंट नाही करायचं. तर आम्ही पूर्ण चार्ट पेपर्सनी त्याला सुंदर बनवणार आहे. चार्ट पेपर्स म्हणजे आता चार्ट पेपर्स म्हणजे आता ते मोठे मोठे पेपर असतात, मग त्याच्यावर लिहायचे की केवढे हे स्टुडंट्स आहेत, म्हणजे नंतर हे की <clears throat> असं टाइम टेबल काय आहे, म्हणजे असे रोजचे टाइम टेबल्स कोणते कोणते आहेत <clears throat> असं, किंवा मग रोमन नंबर्स असं. तर <clears throat> आम्हाला एक क्लासमध्ये एक आहे की त्यात आम्हाला इमोशनल बँक अकाउंट, त्या इमोशनल बँक अकाउंटमध्ये काय असतं, इमोशनल बँक अकाउंट. आधी मी बाबांना जेव्हा सांगितलं बँक अकाउंटच बोललं, तर बाबांनी असं केलं, कारण बँक अकाउंट थोडीच असतं रे, मुलांचं पैशांचं असतं ते बँक अकाउंट. तर इमोशनल बँक अकाउंट, तर त्याला काय असतं, इमोशनल बँक अकाउंट म्हणजे की काय असतं, आता कोणाच्या छोट्या मुलीचा बर्थडे असतो आणि माझे आजी आजोबा गिफ्ट देणार आहेत का मला? नाही, ते काय देतात असे एक मोठ्या पॅकेटमध्ये असे पैसे टाकून देतात ना, तसंच तसंच असतं, पण फक्त असं एवढंसं असतं आणि ते पैशांचं नसतं काही, फक्त एवढूसा असा पॉकेट असतो त्या पैशांचं टाकण्यासारखं एवढूसा असतो, पण त्यांचा असा लंबा असतो पैसे राहण्यासाठी. पण याचे एवढे छोटे असतात, त्यांना पैसे नसतात टाकायचे, पैसे थोडे असणार आहे. आम्ही काय कॅन्टीनसाठी तिकडे मोठ्या दिद्यांसारखे चलो चॉकलेट लेती हूँ करणार आहे का, तसं नाही. तर म्हणून आम्ही त्याच्यात काय करतो असं, तर त्याच्यावर एक अशी हे असते, काय म्हणतात त्याला, इमोजी असते, आणि त्या इमोजीवर अशी झोपलेली किंवा अशी अशी ते क्रॉस असतं ना, डोळे ते मेली, <laughs> अजून स्माईल केलेली माझी अशी आहे. आणि त्याच्या साईडला केया असं नाव लिहितात किंवा प्रीतिका असं नाव लिहितात किंवा शिवन्या असं नाव ठेवतात. मग त्यांची नावं लिहितात. त्याच्यानंतर त्याच्यात करायचं काय असतं, टाकायचं काय असतं? आता समजा मी स्कूलमध्ये होती आज, समजा आज मी स्कूलमध्ये होती आणि माझं कोणासोबत तरी भांडण झालं, तर मग दुसऱ्या दिवशी आपण सॉरी बिरी काही तर बोलतो, पण आपल्याला बोलायला जरासं वेगळं वाटतं ना. तर तसंच आपण काय करायचं, लास्ट इयरला करायचं होतं, पण आम्ही आत्ताच काहीतरी गडबड करत होतो त्यात. काय करायचं असतं, एक छोटीशी चिट घ्यायची असते, त्याच्यावर लिहायचं असतं सॉरी आणि त्याचं नाव लिहायचं असतं. समजा मी प्रीतिकासोबत भांडण केलं तर सॉरी प्रीतिका करून मग ते घ्यायचा आणि इमोशनल बँक अकाउंटच्या पॉकेटमध्ये टाकायचा, जी कोणती आहे. मग त्याच्यानंतर पण आज काय झालं स्कूलमध्ये खऱ्यामध्ये की आम्ही क्लासमध्ये बसलेलो नॉर्मली आणि अभ्यास होता. तर तेव्हा गोजिरी आहे ना, गोजिरी नावाची एक मुलगी आहे, ती गोजिरीने म्हटलं की तुला प्रीतिकाच्या ह्याच्यात काही टाकायचं आहे? म्हटलं हां टाकायचं आहे. तर मग तिने काय केलं, एक चिट घेतली आणि त्याच्यावर मला लिहायला सांगितलं. तिने डेकोरेट केलेली ती चिट आणि तिने म्हटलं मी डेकोरेट केली आहे, तर त्या डेकोरेशनला मी कलर करते, आधी तू लिही. मग मी लिहिलं. त्याच्यानंतर तिने टाकलं, म्हणजे खूप वेळानंतर तिने टाकलं. एक दोन पिरियड झाले, तीन चार पिरियड झाले, तर त्याच्यानंतर तिने टाकलं. पण टाकल्यानंतर मॅमनी एकदम शुभम आला, तिचा बेंच पार्टनर होता, माझा अरहम होता, तो काहीच नाही बोलत असा, तुम्हारे पास क्या है असंच बोलतो. तर मग कधी कधी तर आधी तो असं बोलायचाच नाही काही, असा असं बोलायचा. तर आता काय आहे, हां, तर तिचा गोजिरीचा शुभम होता बेंच पार्टनर, तर त्यांनी तो आला. तो आधी नव्हता, जेव्हा ती काही लिहत होती किंवा काही टाकत होती, तर ती टाकत होती तेवढ्यात तो आला आणि मी अशी, आणि तो आला आणि त्याने बघितलं आणि मग मॅमला सांगितलं गेलं आणि ती अशी आणि मी झालं आता काय करणार आहे, कशाला टाकलं. मग त्याच्यानंतर त्याने कंप्लेंट केली. मग मॅमने म्हटलं आता नसतं करायचं, ते इयरला करायचं असतं, लास्ट इयर जेव्हा इयर संपतो. पण तेव्हा कोणी चेक पण नाही करणार. माझं तर खूपच वरती आहे, ते मी चेक पण नाही करू शकणार. बेंचवर उभी राहून करू शकते पण नको, कोण टाकणार सुद्धा नाही वरती. का टाकेल, माझं लक्ष जाईल त्यांच्याजवळ, कोणी उभं राहून केयामध्ये टाकेल तर. राईट. तर प्रीतिकाला नंतर कळून गेलं, कारण शुभमने म्हटलं मॅम मॅम प्रीतिका के इसमें अंदर आला, आणि ते तिकडेच राहिलं प्रीतिकाच्या ह्याच्यात. झाला गोवा. Bye friends.